नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यू चव्हाण यांचे बातमीपत्र. पहा पुढील बातम्या. चंद्रपूर मराठा आरक्षण आंदोलनाला मोठे यश. चंद्रपूर जिल्ह्यात ठिकठिकाणी पेढे वाटून व फटाके फोडून मराठा बांधवांनी केला जल्लोष. संघर्ष योद्धा श्री मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेल्या पाच दिवसाच्या मराठा आंदोलनाला अखेर मोठे यश मिळाले असून राज्य शासनाने हैदराबाद गॅझेटियरच्या नुसार मराठा समाजाला आरक्षण दिले असून चंद्रपूर जिल्ह्यात जिवती तालुक्यातील कुंभेजरी, पुढाल मोहदा, नारपटार, गारपणा, शेणगाव, मर्कागोंदी, वनी बुद्रुक तसेच जिवती शहरात प्रत्येक गावामध्ये मराठा बांधवांनी पेढे वाटून व फटाके फोडून आनंद जल्लोष साजरा केला. तसेच चंद्रपूर जिल्ह्याला लागून असलेल्या तेलंगणा राज्यातील मराठा बांधवांनी सुद्धा पेढे वाटून आणि फटाके वाजवून आनंद जल्लोष साजरा केला. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल, जिल्हा प्रतिनिधी श्री अभिमन्यू चव्हाण पाटील यांचे बातमीपत्र. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.